नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओबीसी, एसईबीसी, मराठा आरक्षण आणि ईडब्ल्यू एस या लोकांना नेमक्या काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, काळजीपूर्वक व्यवस्थित भरून घ्या. ज्या लोकांनी यापूर्वी जर ओबीसी मध्ये फॉर्म भरला असेल तर त्यांना खाडाखोड करता येत नाही, ओबीसी मध्येच राहता येईल. फक्त कुणाला खाडाखोड करता येईल, महत्वाचे मुद्दे काय आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, आपण तेरा, चौदा, पंधरा हे मुद्दे इथे दिलेले आहेत, स्पष्ट दिलेले आहेत, ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्या मुद्द्याला व्यवस्थित वाचून घ्या. तुम्हाला जर हे हवं असेल बाबा, हे परिपत्रक तुम्हाला जर हवं असेल तर लक्षात घ्या, at the rate H Punde sir या टेलिग्रामवर टाकलेलं आहे, टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे, जॉईन करून घेऊ शकता. बघा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात येत आहे. त्यानंतर बघा, स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षामधील उमेदवारांच्या नावामध्ये तफावत येत असल्यास ते तफावत येत असलेली सूचना आहे. तेरा, चौदा, पंधरा काय म्हटलंय बघा, लक्षात घ्या. तेरावा मुद्दा, नमूद केलेल्या मुदतीत जे उमेदवार स्वप्रमाणपत्र करणार नाही ते उमेदवार या दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या शिक्षण सेवक शिक्षण पदभरतीच्या पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरणार नाहीत. ठीक आहे. त्यानंतर शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने अराखीव, अराखीव म्हणजेच खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय म्हणजेच मराठा आरक्षणाचा ज्याला लाभ घ्यायचा आहे त्याबाबतच्या योग्य तो बदल करणे आवश्यक आहे. ज्या लोकांची मराठा कास्ट आहे त्यांनी सरळ ईडब्ल्यू एस मध्ये या अगोदर किंवा ईडब्ल्यू एस याच्यामध्ये जर फॉर्म भरलेला असेल किंवा ओपन मध्ये फॉर्म भरलेला असेल, आता मराठा आरक्षणाचं सर्टिफिकेट जर तुम्ही काढलेलं असेल किंवा ओबीसी आरक्षणाचं सर्टिफिकेट काढलेलं असेल कुणबी ओबीसी म्हणून, तर तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर ईडब्ल्यू एस किंवा ओपन मध्ये असाल तर तुम्हाला ती एसईबीसी किंवा ओबीसी करता येणार आहे. त्याच व्यक्तीला पुढे काय म्हटलंय बघा, पुढला मुद्दा काय आहे, चौदा नंबर झालं, पंधरावा मुद्दा काय आहे बघा, काही उमेदवारांना त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास वर्गाचे जात जात प्रमाणपत्र मिळाले आहे, त्यास अनुसरून सामान्य प्रशासन विभागाचे पत्र अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस अन्वये अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या घटक ईडब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागास वर्ग म्हणजेच ओबीसी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबत योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. म्हणजे जे लोक ओपन मध्ये होते पण आता कुणबी समाजामध्ये आले किंवा एसईबीसी मध्ये आले त्यांना त्याच्यात चेंज करता येणार आहे, त्यांनी चेंज करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतरचा सोळावा मुद्दा काय म्हटलंय बघा, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजेच एस ई बी सी या प्रवर्गातील मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. म्हणजे तुम्ही जर एस ई बी सी मध्ये गेलात म्हणजे मराठा आरक्षण, मराठा जो समाज आहे ज्याच्या कास्टमध्ये मराठा आहे त्याला ईडब्ल्यू एस मध्ये थांबता येत नाही सद्यस्थितीमध्ये. त्यांनी सरळ काय करायचंय, एस ई बी सी करायचे, कुणबी काढला असेल कुणबी करायचे. ठीक आहे, प्रमाणपत्रासहित असलं पाहिजे. नसता तुम्ही ईडब्ल्यू एस ठेवलात तर तुम्ही डायरेक्ट ओपन मध्ये असाल, लक्षात घ्या. ईडब्ल्यू एस ठेवता येणार नाही. ईडब्ल्यू एस मध्ये ज्या कास्ट आहेत त्यांना ईडब्ल्यू एस मध्येच राहता येईल. तुमच्याकडे मोप प्रमाणपत्र असलं तरीही तुम्हाला ते प्रमाणपत्र यूज करता येणार नाही यापुढे, लक्षात घ्या. यांनी सरळ सांगितलेलं आहे. सबब आरक्षण धोरणातील बदलामुळे यापुढील नवीन जाहिरातीच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्याचा योग्य तो प्रवर्ग निवडण्यासाठी सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामुळे वरील नमूद चौदा व पंधरा प्रमाणे योग्य तो बदल करावा, अन्यथा त्यास उमेदवारा स्वतः जबाबदार राहील. बघा मित्रांनो, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे तुम्ही राहिलं बाबा ईडब्ल्यू एस मध्येच राहायचंय मला असं म्हणून चालणार नाही, कारण तुमची कास्ट आहे मराठा, मराठाला आरक्षण भेटले का? यस, मग तुम्ही मराठामध्ये जाऊ शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही तुम्हाला आरक्षण ओबीसी मधून भेटले मराठा समाजाला, त्या ओबीसी मध्ये जाता येत. ठीक आहे, याच्यावर काही दुमत मांडण्याची गरज नाही, तिथं तत्परतेने व्यवस्थित करा. ठीक आहे, स्वप्रमाणपत्रामधील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीबाबतचा पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्यानंतर काय म्हटलं बघा, जे लोक आता समजा ज्यांनी प्रकल्पग्रस्त आहेत, माजी सैनिक आहेत, याच्यात खाडाखोड करता येणार नाही, भूकंपग्रस्त आहेत याच्यात खाडाखोड करता येणार नाही. तुम्ही एका एक दोन आता एक दीड वर्षाचा कालावधी उलटून गेलाय, तुम्ही जर आता प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक किंवा जे काही भूकंपग्रस्त झालेला असाल आणि तिथं जर तुम्हाला चेंज करायचं असेल ते तो चेंज करता येत नाही. जो काही दोन हजार बावीसचा होता तेच राहणार आहे. किंवा ज्या काही लोकांची कास्ट आहे व्हीजेए किंवा N T C, N T B, आता त्याच्यात चेंज करता येणार नाही, ती ती जशाला तशीच राहिली जाते. ठीक आहे, त्या त्याच्यात खाडाखोड करता येणार नाही. व्यवस्थितरित्या सेल्फ सर्टिफाईड करून तुम्हाला डेट दिलेल्या डेटमध्ये म्हणजे अकरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. म्हणजे आजच्या डेट पासून ते वीस तारखे, वीस तारखेनंतर तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. जर तुमच्याकडून राहून गेलं तर गेलंच समजा. ठीक आहे. दुसऱ्या टप्प्यातला हा पहिला टप्पा म्हणजेच हा महत्वाचा स्वप्रमाणपत्राचा प्रमाणपत्राचा महत्वाचा टप्पा आहे. व्यवस्थितरित्या फिलअप करा, तुमचा नंबर नक्कीच लागणार आहे. मग ज्या लोकांनी नवीन नोंदणी करायची त्यांनी नवीन नोंदणी सुद्धा करायची आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.